तर मित्रांनो, अनेक वेळा आपण एखादी जागा किंवा एखादी मिळकत खरेदी करतो, तर ती खरेदी करताना जो त्या जागेचा मालक आहे त्याचा उतारा घेतो आणि त्यानंतर आपण इसारा पावती करतो, तसेच त्या जागेबाबत व्यवहार करतो. तर तो व्यवहार झाल्यानंतर आपण ती जागा पाहण्यासाठी किंवा त्या जागेमध्ये गवत वाढलेलं असतं, तर ते गवत वाढलेलं काढण्यासाठी आपण त्या जागेमध्ये जातो. त्यावेळी आपल्याला असे लक्षात येते की त्या जागेच्या शेजारील आपल्याला येतो व असे म्हणतो की ही जागा आम्ही घेतलेली आहे, या जागेबाबत आम्ही इसारा पावती केलेली आहे व ती इसारा पावती आपण केलेल्या इसारा पावतीच्या अगोदरची असते. तर अशावेळी अनेक अडचणी निर्माण होतात. तर नमस्कार मित्रांनो, या संदर्भात कोणकोणत्या अडचणी येतात, आपण काय काय अडचणीचा सामना करावा लागतो किंवा भविष्यात या अशा अडचणीला काय उपाययोजना कराव्या याबाबत आपल्याला ॲडव्होकेट कैलास नाईक साहेब मार्गदर्शन करतील.
नमस्कार मित्रांनो आणि नमस्कार कापोरी साहेब. जसं की आपण हा प्रश्न जो आता चर्चेला घेतलेला आहे, तर हा प्रश्न किंवा अशा प्रकारे फसवणूक जी झालेली आहे ती अनेकांच्या बाबतीमध्ये झालेली आहे. काय होतं मित्रांनो की जेव्हा आपण एखादी जागा पसंत करतो, आपण त्या ठिकाणी जातो, त्याचे मालक कोण आहे पाहतो, त्या मालकांशी आपली भेट होते, आपण उतारा ते मालक आपल्याला दाखवतात की मी ह्याच मिळकतीचा मालक आहे आणि आपण तो उतारा पाहतो, व्यवहार ठरवतो. उदाहरणार्थ एक 5 लाख रुपयाला तो प्लॉट जो आहे तो आपण खरेदी घ्यायचं ठरवतो आणि आपण इसारा पावती करतो, नोटरी करतो, इसारा पावती दस्त, ज्याच्यामध्ये आपण 2 लाख 3 लाख इसाराची रक्कम देतो आणि इसाराची रक्कम दिल्यानंतर ठराविक दिवसानंतर खरेदी खत करायचं आहे असं आपण म्हणतो. त्यानंतर जेव्हा आपण त्या मिळकतीमध्ये जातो, जसं की आपण म्हणालात की आपण एखादी जर मिळकत घेतली तर खूप खुश झालेलो असतो, आपण सगळ्यांना सांगतो, पाहुण्यारावळ्यांना सांगतो, कुटुंबीय तर असतातच, नातेवाईक, मित्रमंडळी. आणि जेव्हा आपण तिथं आपले काही मित्रमंडळींना असेल, कुटुंबियांना जातो आणि आपल्या लक्षात येतं की तिथं घाण झालेली आहे, त्या प्लॉटवर गवत वाढलेलं आहे, म्हणून गवत काढायला जातो. जसं आपण एक उदाहरण दिलं, तर तिथं एखादा व्यक्ती येतो, मग तो शेजारी असेल किंवा दुसरा योगायोगाने त्या ठिकाणी माणूस येतो आणि तो म्हणतो की माझ्या प्लॉटमध्ये तुम्ही काय करताय? तर त्यावेळी आपण म्हणतो की हा प्लॉट तर मी घेतलेला आहे आणि तो व्यक्ती म्हणतो की हा प्लॉट तर मी पूर्वीच खरेदी घेतलेला आहे, पूर्वीच मी करारपत्राने घेतलेला आहे किंवा माझं खरेदी खत सुद्धा नोंदवलेलं आहे. आणि हे ऐकल्यानंतर आपल्या त्यांच्याशी वाद होतो की हा माझा आहे आणि हा पहा माझ्याकडं इसारा पावतीचा दस्त आहे. त्यावेळी तो व्यक्ती म्हणतो की माझ्याकडे पण कागद आहे, थांबा मी तुम्हाला कागद दाखवतो. आणि तो स्वतःपासला कागद दाखवतो. त्या मिळकतीच्या मालकानं आपल्याला ती मिळकत इसारा पावतीने देण्याच्या आधी ती मिळकत दुसऱ्याच कोणाला तर खरेदी खताने दिलेली असते किंवा त्या मिळकतीच्या संदर्भामध्ये नोटरी इसारा पावती केलेली असते आणि जेव्हा आपल्याला हे लक्षात येतं की आपल्या आधीच त्या मिळकतीच्या मालकाने ती मिळकत दुसऱ्या कोणाबरोबर तरी विक्री केली किंवा विक्री करण्याचा करार केला आहे, त्यावेळी जो आपण नंतर कागद करून घेतलेला आहे त्या कागदाचं भविष्य काय? तर आपला कागद हा नंतरचा असल्यामुळं पहिला क्लेम हा अगोदर ज्याने दस्त लिहून घेतलेला आहे त्यांचा चालतो. परंतु जसा तुम्ही प्रश्न विचारला कापुरे साहेब की हे घडलं कसं, जे दुसरे करारपत्र लिहून घेणार होते त्यांनी तर उतारा पाहिला, उतार्यावर तर त्याच मालकाचं नाव होतं, त्या मालकाचं आधार कार्ड पाहिलेलं होतं, त्या मिळकती संदर्भात कुठलेही व्यवहार झालेले नाहीत असं त्यांनी सांगितलेलं होतं आणि उतार्यावर त्याचं नाव आहे, तर मग ही चूक आपली झाली कुठं ही मिळकत खरेदी खताचा व्यवहार करत असताना? तर मित्रांनो, जेव्हा कधीही तुम्ही कोणत्याही मिळकतीच्या खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल, घरजागा असेल, शेतजमिनी असतील, गुंठेवारीचे प्लॉट असतील किंवा NA plot असतील, तर आपण जो उतारा आपल्याला दाखवला जातोय तो उतारा काढला कधी याची तारीख फार महत्त्वाची आहे. कापुरे साहेब, बऱ्याच वेळा 6 महिन्यापूर्वीचे, 4 महिन्यापूर्वीचे, वर्षापूर्वीचे उतारे जे आहेत ते दाखवले जातात. विशेषतः घरजागांच्या बाबतीमध्ये ग्रामीण भागामध्ये जुने उतारे दाखवले जातात आणि नवीन उतारा द्या म्हटल्यानंतर असं सांगितलं जातं की आम्ही जर नवीन उतारा काढायला गेलो तर आम्हाला घरपट्टी मागतात आणि ज्यावेळी तुम्हाला आम्ही खरेदी खत देणार आहे तर त्यावेळी आम्ही घरपट्टी भरून तुम्हाला सगळी क्लिअर करून जागा देऊ आणि आम्ही तुम्हाला नवीन उतारा खरेदी खताच्या वेळेला देऊ, असं म्हणून जुन्या उतार्यावर व्यवहार करण्यास भाग पाडलं जातं, गोड बोललं जातं. तर मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही मिळकतीच्या खरेदी विक्रीचे, स्थावर मिळकतीच्या खरेदी विक्रीचे कोणतेही व्यवहार कराल त्यावेळी त्या मिळकतीचा जो उतारा त्या मालकाने दिलेला आहे तो किती तारखेला काढलेला आहे हे सर्वात महत्त्वाची गोष्ट पहा. तो उतारा कधी दिला याची घरजागेच्या उतार्यावरही, सिटी सर्वेच्या उतार्यावरही, शेतजमिनीच्या उतार्यावरही म्हणजे सातबाराच्या स्पष्टपणे तारीख लिहिलेली असते. आणि शक्यतो जुने उतारे जे आहेत त्या जुन्या उतार्यावरून आपण कोणत्याही प्रकारचे करारपत्र करू नका, कोणत्याही प्रकारचे व्यवहार करू नका. म्हणजे जसं आत्ता कापुरे साहेबांनी उदाहरण सांगितलं, आकाश कापुरे वकील साहेबांनी, की मिळकत मी करारपत्राने घेतली आणि मिळकतीमध्ये गेलो काही स्वच्छता करावी म्हणून तर तिथं दुसराच माणूस आला आणि त्यांनी सांगितलं की ही मिळकत तर मी आधीच घेतलेली आहे. म्हणजे आपले पैसे वाया गेले, आपली फसवणूक झाली. पुन्हा त्या मूळ मालकासोबत भांडण करायचं, ज्यांनी पहिल्यांदा खरेदी खत किंवा नोंदवून घेतलेला आहे किंवा एखादा करार करून घेतलेला आहे त्याच्यासोबत भांडायचं आणि त्या दस्तामध्ये कब्जा दिलेला असेल तर मूळ मालक तुम्हाला खरेदी खत देऊ शकणार नाही. मूळ मालक तुम्हाला कोर्टामध्ये गेलं तरी आधीचा जो दस्त आहे त्यांचा असल्यामुळं तुम्हाला स्पेसिफिक परफॉर्मन्स म्हणजे त्या करारपत्रावरून खरेदी खतसुद्धा मागता येणार नाही, ते तुम्हाला मिळण्याची शक्यता कमी आहे. असे सर्व प्रसंग हे एकाच गोष्टीनं उद्भवले की आपण समोरच्यावर अतिविश्वास ठेवला. आपण त्यांनी जो उतारा दिला तो पाहिला, उतार्यावर नाव त्यांचं होतं एवढंच पाहिलं, परंतु उतार्यावरची तारीख पाहिली नाही. म्हणून शक्यतो जिथं हे घरपट्टी करपट्टी वगैरे भरण्याचा प्रसंग नसेल तिथं स्वतः जाऊन उतारा काढा. ज्या दिवशी व्यवहार करणार आहात त्याच्या आधीच्या एक दिवसाचा 2 दिवसाचा उतारा जरी असेल तरी चालेल, परंतु रिसेंटचा म्हणजे जितक्या नवीन उतारा असेल तर तो उतारा आपण काढा, त्याच्या तारखा पहा तो उतारा कधीचा आहे आणि त्यानंतरच या मिळकतीच्या अशा संदर्भामध्ये व्यवहार करा.
सर, अजून एक प्रश्न आहे की अनेक वेळा असं असं होतं सर की त्या जागेचा नोटरी करून दिलेली आहे, जर आपण त्या जमिनीचे सर्च जर घेतला तर ते सर्चमध्ये येत नाही.
हो.
म्हणजे उदाहरणार्थ नोटरी असेल किंवा असे जे दस्त झालेले आहेत, हो,
येत नाही. निश्चित निश्चित, कारण नोटरी दस्त हे नोटरी अधिकारी यांच्याकडे नोंदवलेले असतात आणि सर्च जो असतो तो दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये आपण घेतो, जिथं रजिस्टर दस्त जे आहेत ते नोंदवलेले असतात.
दुय्यम निबंधक मग असं देखील दस्त झालेला असतो, परंतु त्या मूळ मालकानं आपल्याला ह्याची सांगितलेलं असतं किंवा त्याचा हेतू असतो की आपली फसवणूक करावं, तर अशा वेळेस काय केलं पाहिजे आपण?
सांगितलेलं नसतं. हो, निश्चित. याच्यासाठी एक पर्याय आहे की आपण एखादी मिळकत खरेदी घेत असताना दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये सर्च रिपोर्ट घेतला पाहिजे. सर्च रिपोर्टवरून आपल्या हे लक्षात येईल की त्या मिळकतीच्या संदर्भामध्ये कोणते रजिस्टर दस्त झालेले आहेत का. आपण जो सर्च घेतो तो इंडेक्स 2चा घेतो, ज्यामध्ये साठेखत, घाणखत, बक्षीसपत्र, खरेदी खत हे दस्त जे आहेत ते नोंदवतात. इंडेक्स 1 म्हणजे काय, इंडेक्स 2 म्हणजे काय, इंडेक्स 3 म्हणजे काय, इंडेक्स 4 म्हणजे काय आणि त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे दस्त नोंदवले जातात याबद्दल आपण आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर एक सविस्तर व्हिडिओसुद्धा पोस्ट केलेला आहे. तर सर्च हा इंडेक्स 2चा घेतला जातो, ज्याच्यामध्ये आपल्याला एंट्री दिसत नाही, कारण त्या मिळकतीच्या मालकाने एखादं करारपत्र जे आहे आपल्याला विक्री करण्याच्या पूर्वी नोटरी पब्लिक यांच्याकडे नोंदवलेलं असतं. आता हा विषय एवढा मोठा व्हास्ट आहे कापुरी साहेब की जे नोटरी अधिकारी असतात त्यांना जे अधिकार क्षेत्र असतं ते काही नोटरी अधिकारी यांना संपूर्ण Maharashtra आहे आणि काही नोटरी अधिकारी यांना जिल्हा हे कार्यक्षेत्र आहे. मग उदाहरणार्थ जर आपण घ्यायचं झालं तर एखादी मिळकत मोहोळ या गावची आहे आणि देणार आणि घेणार हे जर सोलापूर जिल्ह्यामध्ये एखाद्या दुसऱ्या तालुक्यामध्ये राहत असतील किंवा दोघांपैकी एक जण दुसऱ्या तालुक्यामध्ये राहत असेल आणि त्यांनी तिथं जाऊन जर नोटरी केलं, नोटरी दस्त केला आणि तिथल्या नोटरी अधिकाऱ्यांना संपूर्ण जिल्ह्यातील मिळकतीच्या संदर्भातलं जे आहे ते दस्त नोंदवण्याचे अधिकार असल्यामुळं आपल्याला ते कळणार नाही की या मिळकती संदर्भात कोणत्या नेमक्या नोटरी अधिकाऱ्यांना, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अगदी शेकडो नोटरी अधिकारी असतात, तर आपण प्रत्येक नोटरी अधिकाऱ्याकडे जाऊन त्यांचं रजिस्टर प्रॅक्टिकली पाहणं शक्य नाही. तर याचा शोध घेण्यासाठी किंवा ही जी आपली बाजू आहे घेणाराची, कारण कॉन्ट्रॅक्ट ॲक्टप्रमाणे बायर बी अवेअर असं म्हणून एक कायदेशीर मॅक्झिम आहे. म्हणजे जो खरेदी घेणार आहे त्यानं अलर्ट असलं पाहिजे, त्याची ती ड्युटी आहे की जी मिळकत आपण खरेदी घेतोय त्याचं टायटल क्लिअर आहे का हे पाहणं. जेव्हा कोर्टामध्ये वाद होतात त्यावेळी he must show that he is a bonafide purchaser, तो प्रामाणिक खरेदीदार आहे हे त्या खरेदीदारानं दाखवावं लागतं. जेव्हा त्या खरेदीदाराच्या अगेन्स्ट एखादा क्लेम होतो त्या मिळकतीच्या आणि त्याच्यामध्ये खरेदीदाराला विरुद्ध पार्टी केलं जातं की ही मिळकत माझी आहे आणि घेतलेलं खरेदी खत चुकीचं आहे, केलेला करारपत्र बेकायदेशीर आहे, तर त्या परिस्थितीमध्ये मित्रांनो जे खरेदी घेणार आहेत त्यांची ती जबाबदारी आहे की मी प्रामाणिक खरेदीदार आहे, मी या मिळकतीच्या टायटलच्या संदर्भामध्ये सर्व गोष्टींची खातरजमा केलेली आहे, म्हणजे मी सर्च घेतलेला आहे. जसं आपण नोटरीच्या संदर्भातला प्रश्न विचारला तर हे प्रॅक्टिकली तर शक्य नाही. मग याच्यासाठी एक दुसरा पर्याय असा आहे की आपण सर्च रिपोर्टसोबत आपण एक जाहीर प्रसिद्धीकरण स्थानिक वर्तमानपत्रामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये ती मिळकत आहे त्या जिल्ह्यातून प्रसिद्ध होणाऱ्या एखाद्या दैनिक वर्तमानपत्रामध्ये आपण या मिळकतीची खरेदी घेण्याच्या पूर्वी जाहीर नोटीस देऊ शकतो आणि आपण ऑब्जेक्शन्स मागू शकतो की मी ही मिळकत खरेदी घ्यायला लागलेलो आहे, या मिळकतीच्या मालकाने माझ्यासोबत करार केलेला आहे ही मिळकत विक्री करण्याचा, आणि जर ह्या मिळकतीच्या संदर्भामध्ये कुणाचे काही हक्क असतील, मग ते हक्क वारसा हक्क असतील, ॲज अ को पार्टनर सहहिस्सेदार म्हणून काही हक्क असतील किंवा पोटगीचे हक्क असतील, गहाण असेल, दान असेल, खरेदी खत असेल, साठेखत असेल, कुणी जर नोंदवलेलं असेल, कुणाचे काही ह्याच्यामध्ये राईट्स असतील, तर मला या या ठिकाणी माझ्या वकिलांच्या पत्त्यावर किंवा माझ्या पत्त्यावर कागदपत्रानिशी आपण अमुक दिवसामध्ये येऊन भेट घ्यावी आणि आपलं लेखी ऑब्जेक्शन द्यावं. ही जाहीर नोटीस दिल्यामुळं जो घेणारा आपण जे आहे ते आपण किती प्रामाणिक होतो हे भविष्य काळामध्ये ज्यावेळी ह्याच्याबद्दल काही वाद झाले तर आपल्याला आपली बाजू मांडण्यासाठी एक तो सक्षम असा पुरावा ठरू शकतो की सर्च घेतला आणि पेपर नोटीस दिली.
म्हणजे सर, घेणाऱ्यांनी जास्त काळजी घेतली पाहिजे.
ऑफकोर्स घेणाऱ्याची जबाबदारीच ती आहे. घेणारा असं म्हणू शकत नाही की मला नाव दिसलं आणि मी घेतलं, कारण आपण आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये कायद्याची सेटल पोझिशन सुद्धा सांगितलेली आहे की 7/12 extract or house property extract are not the title document, ते काय मालकीचे कागद नाहीत, त्याला प्रिझम्प्टिव्ह व्हॅल्यू आहे. असा कायदा ग्राह्य मानतो की त्या मिळकतीच्या उतार्यावर ज्यांचं नाव आहे ती व्यक्ती त्या मिळकतीचे मालक आहेत, परंतु त्या उतार्यावर नाव असलेल्या मालकाच्या मालकीच्या ॲडव्हर्स एखादा डॉक्युमेंट जर का माननीय न्यायालयासमोर आला तर त्या उतार्याचं जे व्हॅल्यू आहे ते कमी होतं. त्याचं एक आपण उदाहरण, आपण नेहमी उदाहरण देतो आपल्या व्हिडिओमध्ये की एका व्यक्तीने आज एका उतार्यावर माझं नाव आहे आणि ती मिळकत जी आहे मी तुम्हाला विक्री केलेली आहे.
परंतु तुम्ही त्या खरेदी खताप्रमाणे अद्याप त्या मिळकतीच्या उतार्यावर नाव लावलेलं नाही, परंतु त्या रजिस्टर डॉक्युमेंटने, जसं की रजिस्ट्रेशन ॲक्टच्या कलम 17 प्रमाणे खरेदी खत हे कंपल्सरी रजिस्टर करायला पाहिजे आणि त्या रजिस्ट्रेशनमुळं त्या खरेदी खताला एक कायदेशीरता प्राप्त होते, म्हणजे लिगॅलिटी प्राप्त होते आणि त्याला प्रिझम्पटिव्ह व्हॅल्यू जे आहे ते अटॅच होतं की तो दस्त खरा आहे, because that document is a register document. म्हणजे when there is a dispute between register document and mutation entry, the register document will prevail. म्हणजे रजिस्टर डॉक्युमेंटची जी काय ऑथेंटिसिटी आहे, ऑथेंटिकेशन, ते निश्चितच या उतार्यापेक्षा जास्त आहे. मग मी एखादी मिळकत तुम्हाला खरेदी खताने विक्री केली, परंतु तुम्ही मिळकतीच्या सातबाराच्या उतार्यावर नाव लावलं नाही आणि मिळकतीच्या उतार्यावर अजूनही माझंच नाव आहे, तर अशा परिस्थितीमध्ये आपण मालक कोणाला म्हणायचं? तर निश्चितच तुम्ही मालक झालेले आहात, तुम्ही खरेदीदार झालेले आहात आणि माझं जे उतार्यावरचं नाव आहे ते पोकळ आहे, कारण I have already passed my title and possession to you. आणि जर तुम्हाला मी खरेदी खत देऊन पुन्हा मी दुसऱ्या एखाद्या माणसाला एखादा दस्त जर करून दिला तर त्या सबसिक्वेंट नंतरच्या दस्ताची काहीच व्हॅल्यू नाही.
ओके, तर तुम्ही सर अत्यंत उपयुक्त अशी माहिती दिली. नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच लोकांची फसवणूक होणार नाही याची काळजी ते घेतील. तर सर आपले खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. आणि निश्चितपणे या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे रिसेंटचा ताजा, ज्याला आपण मराठी भाषेमध्ये म्हणूया ग्रामीण, तर तो उतारा काढा आणि त्या उतार्यावरची उतारा कधी काढलेला आहे त्याची तारीख बघून व्यवहार करा, एवढी मात्र विनंती या निमित्ताने करतो. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आम्ही व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन जे आहेत ते आपल्याला मिळत राहतील. आपण जर हा व्हिडिओ आमच्या कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहत असाल, म्हणजे जसं की फेसबुक असेल किंवा इंस्टाग्राम असेल, आणि अद्याप आपण त्या ठिकाणी फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.